गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन आणि ज्येष्ठ संचालक माननीय विश्वास नारायण पाटील आबाजी यांच्या तेरा एप्रिल रोजी होणाऱ्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विश्वास नारायण पाटील आबाजी, अमृत महोत्सवी गौरव समिती. विशेष सूचना: कृपया वह्या, पुस्तके, शालोपयोगी साहित्य शुभेच्छा स्वरूपात देऊन गौरव समितीस सहकार्य करावे ही विनंती. राधानगरी ते दाजीपूर रस्त्यावरून तीस एप्रिलपर्यंत दिवसा वाहतूक करण्यास परवानगी, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची माहिती. राधानगरी दाजीपूर रस्त्याच्या बाजूला न्यू करंजे, राऊतवाडी, मांढरेवाडी, शेळप, बांबर, सतीचा माळ व हसणे अंतर्गत गावे असल्याने या गावातील ग्रामस्थांना ये जा करण्यासाठी राधानगरी दाजीपूर हा एकमेव मार्ग आहे. या मार्गावरून गावातील सर्व मुले शिक्षणासाठी व नोकरदार फोंडा व राधानगरी येथे ये जा करत असतात. विद्यार्थी, नोकरदार व स्थानिक नागरिकांना ये जा करण्यासाठी शाळेच्या वेळेमध्ये नियमित एस टी बस सेवा सुरू ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मोटार वाहन कायदा एकशे पंधरा व एकशे सोळा अन्वये प्राप्त अधिकारान्वये दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनांमध्ये दुरुस्ती करून दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत शालेय विद्यार्थ्यांच्या परीक्षा असल्याने Maharashtra राज्य परिवहन मंडळाच्या बस व अत्यावश्यक सेवेसाठी ॲम्ब्युलन्सला वाहतुकीच्या नियमांच्या अधीन राहून फक्त दिवसा वाहतूक करण्यास परवानगी दिली आहे. त्यानुसार वाहतूक सुरक्षा उपाययोजनांद्वारे वाहतूक नियंत्रित करण्याचे आदेश निर्गमित केले आहेत. दाजीपूर ते राधानगरी रस्त्याचे दुरुस्ती व नूतनीकरणाचे काम सुरू असल्याने दिनांक दहा ते तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीसाठी दाजीपूर ते राधानगरी रस्ता सर्व प्रकारच्या वाहतुकीस बंद करून वाहतूक हलक्या व लहान वाहनांकरिता बालिंगा, महेपाटी, कोते, धामोड, शिरगाव, तारळे, पडळी, कारिवडे, दाजीपूर रस्ता प्रजिमा एकोणतीसचा वापर करण्याबाबत तसेच अवजड व मोठी वाहतूक या रस्त्यावरून पूर्णपणे बंद करून कोकणातून कोल्हापूरकडे येणारी अवजड वाहने फोंडा, कणकवली फाटा, नांदगाव, तळेरे, वैभववाडी, गगनबावडा मार्गे कोल्हापूर अशी वळवण्याबाबत आदेशित केले आहे. तसेच कर्नाटकातून येणारी अवजड वाहने कोकणामध्ये जाण्याकरता आंबोली, आजरा, गडहिंग्लज व संकेश्वर, गडहिंग्लज, आजरा, आंबोली अशी वाहतूक वळवण्यात आली होती. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.